नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
देशाचे गृहमंत्री माननीय श्री नामदार अमितभाई शाहा यांचे नाशिक पुण्यनगरीत मोठ्या उत्साहात स्वागत. दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी भाजपचा उत्तर महाराष्ट्र कार्यकर्ता संवाद मेळावा सातपूर येथे संपन्न झाला. त्यात माननीय नामदार श्री अमित शहा, भारताचे गृहमंत्री, सोबत श्री देवेंद्र फडणवीस, महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष श्री बावनकुळे, माजी प्रदेशाध्यक्ष श्री रावसाहेब दानवे, त्याचप्रमाणे मंत्री श्री गिरीश महाजन, मंत्री श्री राधाकृष्ण विखे पाटील, केंद्रीय राज्यमंत्री रोहिणीताई खडसे, भाजपचे महाराष्ट्राचे व नाशिकचे पंचवटी पूर्व विभागातील दमदार कर्तव्यदक्ष आमदार डॉक्टर राहुल भाऊ ढेकले, माजी I G M P C आयोग सदस्य I P S माननीय नामदार श्री डॉक्टर प्रतापराव दिघावकर, सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, माजी खासदार भारतीताई पवार, खासदार वाघ मॅडम जळगाव, मुंबईच्या ॲडव्होकेट माधवीताई नाईक, नाशिकचे लोकप्रिय आमदार श्रीमती देवयानी फरांदे, भाजपचे ज्येष्ठ नेते श्री दिनकरअण्णा पाटील, जागतिक मानव अधिकार सुरक्षा फेडरेशनचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र आहेर साहेब, मनमाड येथील समाजसेवक भाजपाचे जिल्हा पदाधिकारी पंकज खताळ, तिरंगा भारत सैनिक संघटनेचे सार्जंट संपतनाना पाटील, एअरफोर्स वेटरन, संस्थापक मानव विकास संस्था व तिरंगा भारत सैनिक संस्था नाशिक, श्री अवधूत कुलकर्णी स्पोर्ट्समन, अनेक जिल्ह्यातील मान्यवर, आजी माजी आमदार, खासदार, मंत्री, कार्यकर्ते, चाहत्यांनी गर्दी केली होती व भारतीय जनता पार्टीचा विजय असो अशा घोषणांनी सर्व नाशिक शहर परिसर दणाणून गेला होता. अनेक मान्यवरांनी आपली मनोगत व्यक्त केली. सर्व नाराज झालेल्या कार्यकर्त्यांना, आजी माजी आमदार, खासदार, मंत्री यांना देशाचे गृहमंत्री माननीय नामदार श्री अमितजी शहा यांनी मनोगत व्यक्त करून सर्वांची नाराजी अगदी सहजपणे दूर केली व सर्व महाराष्ट्रभर कार्यकर्त्यांना महत्त्वाची माहिती देऊन सर्वांनी एकत्रित मिळून कामाला सुरुवात करावी व महाराष्ट्रामध्ये एकत्रित मिळून आपले सरकार जास्तीत जास्त मतांनी निवडून येईल अशी ग्वाही दिली. महाराष्ट्र गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही महत्त्वाची माहिती देऊन लाडकी बहीण योजनेबाबत शिंदे सरकार, अजित पवार आम्ही एकत्रित जो निर्णय घेतला आहे की आमच्या इमानदार बहिणींना भावानी चालू केलेली पंधराशे रुपये योजना ही फक्त निवडणुकीपुरती नसून कायमस्वरूपी चालू केली आहे. आमच्या इमानदार बहिणी आम्हाला कधीच विसरणार नाहीत, परंतु आमचे लाडके भाऊ मात्र आमच्यावर विश्वास ठेवत नाहीत. त्यांच्यासाठी महत्त्वाची योजना चालू केल्या आहेत व बाकी राहिलेल्या योजना लवकरात लवकर चालू करणार आहोत.
तरी कोणत्याही भावानी नाराज होऊ नये. सर्वांनी मिळून एकत्रितपणे कामाला सुरुवात करून महाराष्ट्रात पुन्हा आपले स्वच्छ सरकार आणूया, असे बोलून त्यांनी उत्तर महाराष्ट्रातील व आलेल्या मान्यवरांचे, कार्यकर्त्यांचे आभार मानले व राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
आहे ते आपण काढलं पाहिजे, मनातलं लोकांना सांगितलं पाहिजे. यानंतर मतं घेताना खोटारडेपणा त्यांनी जो केला तो बंद झाला पाहिजे, त्यांचं खरं सांगितलं गेलं पाहिजे. याकरता आम्ही कार्यक्रम करतो आहे. मी देवेंद्रजींचं अभिनंदन करतो. ते राज्याचे ऊर्जा मंत्री, उपमुख्यमंत्री आहेत. त्यांनी ऐतिहासिक निर्णय, महाराष्ट्राच्या इतिहासातला असा कधीच निर्णय झाला नाही की या महाराष्ट्रातल्या चौवेचाळीस लक्ष शेतकऱ्यांना मोफत वीज देण्याचा निर्णय माननीय देवेंद्रजी आणि एकनाथजींच्या सरकारने घेतला. हा निर्णय बंधू भगिनींनो एवढा छोटा नाही आहे. चौवेचाळीस लाख शेतकरी खऱ्या अर्थाने या निर्णयाची वाट बघत होते. मी ऊर्जा मंत्री म्हणून काम केलं, खऱ्या अर्थाने मी धाडस करू शकलो नाही, पण माननीय देवेंद्रजींनी तेव्हा मुख्यमंत्री असताना मला सांगितलं होतं काही करता आता बघा, पण आज त्यांनी ऊर्जा मंत्री म्हणून निर्णय घेतला. माझी युवा किसान मोर्चाने जे प्लान तयार केला देवेंद्रजी, आम्ही तीस तीस शेतकऱ्यांकडे एक एक किसान मोर्चाचा पदाधिकारी जाणार आहे. आम्ही आधी तयार करतोय तीस शेतकऱ्याचा एका किसान मोर्चाच्या पदाधिकारी सत्कार करायचा, महाराष्ट्राच्या चौवेचाळीस लाख शेतकऱ्यांना भेटायचं आणि दहा ऑक्टोबर पर्यंत या महाराष्ट्रामध्ये किसान मोर्चाचं अभियान चौवेचाळीस लक्ष शेतकऱ्यांकडे जाण्याचं आम्ही तयार करतोय. आणि हे करत असताना सोशल मीडियाला सुद्धा
छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. श्रीराम. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो, ज्यांनी आपल्याला एकात्म मानव दर्शनाचा विचार दिला आणि एक पर्यायी अशा प्रकारचा आर्थिक सामाजिक रचनेचा विचार संपूर्ण जगासमोर मांडला, ते पंडित दीनदयाळजी यांच्या जयंतीनिमित्त त्यांनाही नमन करतो. आज आपल्या सर्वांकरता अतिशय आनंदाची गोष्ट आहे की भारत देशाचे कणखर आणि कर्मठ गृहमंत्री, ज्यांनी दोन हजार चौदा साली महाराष्ट्रात भारतीय जनता पक्षाची खरी शक्ती काय आहे हे ओळखून त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाला क्रमांक एकचा पक्ष बनवलं, ते आदरणीय अमितभाई शहाजी.
आपले प्रभारी आदरणीय भूपेंद्र यादवजी, आपले राष्ट्रीय सहसंघटन मंत्री आदरणीय शिवप्रकाशजी, आपले अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेजी, आपल्या निवडणूक संचलन समितीचे प्रमुख रावसाहेब पाटील दानवे, सन्मान्य रक्षाताई खडसे, मंत्रिमंडळातील माझे सहकारी गिरीश भाऊ महाजन, राधाकृष्ण विखे पाटील, विजयकुमार गावितजी, खासदार स्मिताताई वाघ, श्रीकांतजी भारतीय, माधवीताई नाईक, विजयभाऊ चौधरी, या ठिकाणी मंचावरील मान्यवर, समोर उपस्थित असलेले सर्व खासदार, माजी खासदार, आमदार, माजी आमदार, सर्व लोकप्रतिनिधी आणि विशेषत्वाने उत्तर महाराष्ट्रातील मंडलापासनं तर सर्व कानाकोपऱ्यातनं या ठिकाणी आलेल्या माझ्या कार्यकर्ता, पदाधिकारी, भगिनी आणि बंधूंनो, आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की या निवडणुकीच्या निमित्ताने मार्गदर्शन करण्याकरता माननीय अमितभाई शाहा या ठिकाणी
शुरू करेंगे, शुरू कर.
कार्यकारी संपादक आर टी आहेर, नाशिक, महाराष्ट्र.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.